चला, आज मस्त लहानपणीची आपली जी सिक्रेट, म्हणजे आपण शाळेतून सुटल्यानंतर हे लाडू खायचो, कुणी कुणी खाल्लेले आहेत ते सुद्धा कमेंट करायचे आहे आणि लाईव्हला पटपट जॉईन व्हायचं आहे. तर आणि आवडतात कोणाकोणाला हे लाडू तेही कमेंटमध्ये झटपट सांगायचं. तर लाईव्हला येऊस्तोवर मी रेसिपी सुरू करणार नाही, त्यामुळे सर्वांनी लाईव्हला यायचं आहे. तर आज मी तुमच्यासाठी एकदम बालपणीची आठवण ताजी करण्यासाठी मुरमुरेचे लाडू आज आपण बनवणार आहोत. तर त्यासाठी सर्वात पहिले आपल्याला पॅन गरम करून घ्यायचा आहे. तर पॅन पहिले गरम होऊ द्या. व्यवस्थित पॅन गरम झाला की मग आपल्याला हे मुरमुरे त्यामध्ये घालायचे आहे. एका बॅचमध्ये जर मुरमुरे भाजले गेले नाही तर आपण दोन बॅचमध्ये सुद्धा मुरमुरे व्यवस्थित भाजून घेऊ शकतो.
हे मी इथे मेजरमेंट तुम्हाला सांगते. तर या वाटीने चार वाट्या एवढे मुरमुरे आपण इथे घेतलेले आहेत. तर मुरमुरे तुम्ही कुठलेही घेतले तरीसुद्धा चालेल. आता आपल्याला याच वाटीने सर्व मेजरमेंट करायचे आहे. तर आता या वाटीने आपण गूळसुद्धा मेजर करून घेणार आहोत. पण तोपर्यंत आपण आता पॅन आपला छान गरम झालेली आहे कढई. तर आता त्यामध्ये सर्वात पहिले आपल्याला हे मुरमुरे घालून घ्यायचे आहे. तर आपले व्यवस्थित सगळे मुरमुरे यामध्ये बसलेले आहेत. गॅस कमी करायचा, मुरमुरे पटकन भाजले जातात आणि मुरमुरे आपल्याला छान भाजून घ्यायचे आहे. पावसाळ्याचे दिवस आहेत, तुम्ही उन्हाळ्यामध्ये जर हे लाडू बनवत असाल तर गरज पडत नाही मुरमुरे भाजण्याची. पण आता सध्या थंड पावसाळ्याचं वातावरण आहे, थंड सीझन असल्यामुळे आपले मुरमुरे थोडेसे असे सॉफ्ट पडलेले असतात, त्यामुळे थोडेसे भाजून घेणं अगदीच गरजेचं आहे. तुमचे मुरमुरे जर थंड न म्हणजे सॉफ्ट पडलेले नसतील तर नाही भाजून घेतले तरीसुद्धा चालेल. तर आता इथे आपण लो लो गॅसवरतीच भाजून घेणार आहोत, मीडियम. जास्त काय असतं, आपले मुरमुरे खूप हलके असतात आणि ते जर आपण फुल गॅसवरती भाजायचे म्हटलं तर मग ते करपल्या जातात एकतर, किंवा मग व्यवस्थित भाजल्या जात नाहीत. व्यवस्थित आपल्याला अजिबात मुरमुऱ्याचा कलर चेंज करायचा नाही आहे, ते फक्त आपल्याला व्यवस्थित भाजून घ्यायचे. आता भाजले का मुरमुरे हे कसं ओळखायचं, तर आपले मुरमुरे हाताला गरम लागले की समजायचं आपले मुरमुरे व्यवस्थित भाजलेले आहेत. यामध्ये तुम्हाला मुरमुरे भाजल्याची ट्रिक म्हणजे समजून घेण्याची मी दोन गोष्टी तुम्हाला सांगणार आहे. तर नक्कीच तुम्ही लाईव्ह पूर्ण पहा. लाईव्हवरती रेसिपी बाबतीत तुम्हाला काही कमेंट असतील तर त्या कमेंट तुम्ही खाली लगेच मला करू शकता. तर मला खाली कमेंट काय आहे, टॉवर कमेंट मला समजतील अशाच करा. तर आपल्याला अशा पद्धतीने हाताला मुरमुरे हातात पकडून धरायचे, म्हणजे आपल्याला लक्षात येतं की आपले मुरमुरे गरम झाले आहे का. आता बऱ्याच जणांना ही ट्रिक सुद्धा माहीत असेल. आता इथे आपल्या मुरमुऱ्यामधला जो भुसा आहे किंवा काय, तर ते सुद्धा खाली थोडंसं गळलेलं आहे. पण आपण हे मुरमुरे पुन्हा एकदा दुसऱ्या भांड्यामध्ये ट्रान्सफर करून घेणार आहोत. याच पॅनमध्ये पुन्हा आता पाक तयार करून घ्यायचा आहे. तुम्हाला व्यवस्थित दिसत आहे का? सर्व लाईव्ह असणाऱ्यांना व्यवस्थित आपले गॅस आता मी थोडासा मोठा केला होता, कारण पॅन आहे, पॅनला हा हीट बरोबर असेल तरच तो गरम राहतो, नाहीतर थंड पडतो. जर आपलं कुठलं स्टीलचं भांडं किंवा ॲल्युमिनियमची कढई असेल तर ती अगदीच गरम होते, पण हे जे नॉनस्टिक भांडे असतात ते कमी हीटवरती जास्त तापत नाहीत. तर आपले मस्त असे मुरमुरे आता इथे गरम व्हायला लागलेले आहे. गरम झाल्यानंतर कशा पद्धतीने मुरमुरे जे हे आहे तर हाताला आपल्याला थोडासा थंडावा असल्यामुळे हातामध्ये मुरमुरा अक्षरशः तो तिथून गरम होऊन आला, पण इकडे गार पडला, एवढे हात थंड पडलेले आहे. एवढं वातावरण सुद्धा आपलं बाहेर थंड वातावरण आहे. तर आपल्या चॅनलवरती सुद्धा अशाच भो भरपूर साऱ्या रेसिपीज आहेत, त्यासुद्धा तुम्ही नक्की पाहू शकता. पारंपरिक रेसिपीसुद्धा आहेत, त्यासुद्धा तुम्ही पाहू शकता. तर आता व्यवस्थित इथे आपले मुरमुरे बऱ्यापैकी भाजत आलेले आहेत आणि पाहू शकता मुरमुरे अजिबात करपायचे नाही किंवा त्याला डागसुद्धा पडू द्यायचे नाही, कारण व्यवस्थित आपल्याला मुरमुरे भाजून घ्यायचे आहे. आता लाईव्हमध्ये असं असतं आपल्याला व्हिडिओ स्किप करता येत नाही, तर लगेच सोडून जाऊ नका, अगदी सहज मुरमुरा कट होतो. म्हणजे छान असे आपले मुरमुरे भाजलेले आहेत. आता इथे आपण जे पा घमिले घेतलं होतं त्याचमध्ये आपल्याला हे मुरमुरे जे आहेत ते स्टँड टाकून घ्यायचे आहे. आता एक कढईला जे लागलेलं आहे ते मी थोडंसं झटकून घेते, कारण आपल्याला त्यामध्येच पाकसुद्धा बनवून घ्यायचा आहे. तर इथे मी पॅन जो आहे आपला तो क्लीन करून घेतलेला आहे. आता त्यामध्ये आपल्याला गूळ घालायचा. तर आता मी ह्या मुरमुऱ्यावरती तुम्हाला वाटी ठेवून किंवा इथे आपण ठेवली तरीसुद्धा चालेल, फक्त हाताला जपून करा. तर आता इथे तुम्हाला समोरासमोर दाखवायचे आहे पूर्ण. तुम्ही अगदी लगेच झटपट लहान मुलांना हे लाडू बनवून देऊ शकता. आता शक्यतो हे मार्केटमध्ये मुरमुऱ्याचे लाडू भेटत नाहीत. पूर्वीच्या काळी काय व्हायचं, पूर्वी म्हणजे खूप काळी नाही, पण मग तेव्हा ते भेटायचे. तर आता इथे आपल्याला आणखीन थोडासा गूळ लागणार आहे. तर एकूण किती मी मेजरमेंट घेतलं हे सुद्धा मी तुम्हाला सांगणार आहे. तर दीड वाटी इतका आपण इथे गूळ घेतला. तर दीड वाटीसाठी आपल्याला पाव वाटी इतकंच पाणी लागणार आहे, पाऊण वाटी सॉरी. तर तुम्हाला मी पाणी सुद्धा दाखवते आपण किती घेणार आहोत. तर इथे पाऊण वाटी आपण पाणी घेतलेलं आहे, हे यामध्ये घालायचं आणि आता याचा पाक तयार करून घ्यायचा आहे. तर कसा पाक तयार करायचा हे सुद्धा मी तुम्हाला सांगते. वाटीच्या खालच्या भागाला थोडासा गूळ चिकटला होता तोच मी टाकला. आता आपल्याला हा गूळ हलवून हलवून याचा पाक तयार करून घ्यायचा आहे. मुरमुरे थोडेसे साईडला घेतले, ते तुम्हाला व्हिडिओमध्ये दिसतच असतील तरीसुद्धा. आता इथे तुम्ही सुरुवातीला हवा असल्यास कढईमध्ये किंवा पॅनमध्ये पाणी घालून नंतर गूळ घातला तरीसुद्धा चालेल. तर अशा पद्धतीने आपल्याला जे आहे ते गूळ वितळून घ्यायचं आहे. तर बरेच जण लाईव्ह सोडून जातात, पण लाईव्ह सोडून जायला नको असतं, कारण रेसिपी तुम्ही पूर्ण पाहिली नाही तर तुम्हाला ती रेसिपी समजणार नाही.
आता हा पाक जो आहे तो आपल्याला तयार करून घ्यायचा आहे. तुम्हाला पाक व्यवस्थित दिसत असेलच व्हिडिओमध्ये. हां, तर आता गूळ आपला आहे तो हा बिना केमिकल गूळ आहे जो गुऱ्हाळामध्ये भेटतो. तर अशाच पद्धतीने तुम्ही तुमच्या म्हणजे तुमच्या घरामध्ये जो अवेलेबल गूळ असेल तो गूळ तुम्ही घेऊ शकता. इथे गॅस आता एकदम आपण मीडियम केलेला आहे आणि याला कंटिन्यू आपल्याला हलवत राहायचं आहे. मधून मधून तुम्ही थोडंसं गॅसची फ्लेम वाढवू शकता. गूळ आहे पण गूळ काय होतं पटकन करपला जातो, त्यासाठी आपल्याला छान अशी ह्या गुळाचा पाक तयार करून घ्यायचा आहे. तर एक तारी पाक कसा बनवला जातो हे सुद्धा मी तुम्हाला व्हिडिओमध्ये दाखवणार आहे. तर चला अशा पद्धतीने नमस्कार नमस्कार सगळ्यांना नमस्कार. तर काय आले मला सुजित दादा, काय आहे हे? हे मुरमुऱ्याचे लाडू आहेत जे लहानपणी आपण खायचो. आता कुठेतरी हे आपल्याला कुठल्याही दुकानामध्ये कुठल्याही स्टोअरमध्ये दिसत नाहीत, पण हे लहानपणी अगदी स्वीट डिश म्हणून आपण आवडीने खायचो. एक रुपयाला याचा किंवा पन्नास पैशाला लाडू भेटायचा. तुमच्या इकडे भेटायचा की नाही हे कमेंट करून नक्कीच सांगा, कारण मी खूप खाल्लेले आहेत आणि माझे फेवरेट लाडू आहेत. पण माझी फेवरेट डिश तुमच्यासोबत सुद्धा शेअर केलीच पाहिजे, त्यामुळे मी तुमच्यासोबत सुद्धा ही डिश शेअर करत आहे. खूप सुंदर होतात, लहान मुलं सुद्धा आवडीने खातील. विशेष म्हणजे आपल्याला गुळाच्या पाकामध्ये बनवलं जातं, त्यामुळे ते खायला सुद्धा छान आहे. काही आपण त्यामध्ये साखरेचा सुद्धा वापर करत नाही आहोत. तर आता मी हा गुळाचा पाक करायला ठेवलेला आहे. बरेच जण नव नवीन जर लाईव्हला जॉईन झाले तर त्यांना थोडासा प्रश्न पडतो, पण तुम्ही हे लाईव्ह नंतर सुद्धा पाहू शकता पूर्ण, किंवा तुम्हाला जर ही रेसिपी म्हणजे लाईव्हमध्ये जर समजत नसेल तर यावरती आपण व्हिडिओसुद्धा बनवू. पण लाईव्हमध्ये खरं तर समजायला पाहिजे, कारण मी समोरासमोर तुम्हाला सांगते असं वाटायला पाहिजे. तर तुम्ही ही रेसिपी अगदी तीन साहित्यापासून बनते. तर आता हे साहित्य कसं कसं घेतलं होतं, मी चार वाट्या इथे मुरमुरे घेतले, ते भाजून घेतलेले आहे. जे नवीन लाईव्हला जॉईन झाले त्यांच्यासाठी सांगते. त्याचबरोबर आपण इथे चार वाट्या याच्यासाठी दीड वाटी इतकाच गूळ घेतलेला आहे. दीड वाटीला थोडासा कमी घेतला तरीसुद्धा चालेल. आता ह्या गुळामध्ये दीड वाटीला पाऊण वाटी इतका आपण पाणी घातलेलं आहे आणि ह्या गुळाची आपल्याला गोळी बनेल अशा पद्धतीचा पाक तयार करून घ्यायचा आहे. तर पाहू शकता जास्त फुल गॅस केला की लगेच याला फेस काटून वरती येत आहे, त्यामुळे मला थोडासा गॅस कमी करावा लागतोय. आणि कुणी कुणी खाल्ले तर कुणीच खाल्लेले दिसत नाहीत, कारण कमेंट कोणाचीच रिटर्न आली नाही की तुम्ही मुरमुरे चुरमुरेचे लाडू खाल्ले की नाही. तर आता मुरमुरे दिसत नसतील तर पहा इथे भाजून घेतलेले आहेत छान मुरमुरे.
तर यापासून लाडू बनवायचे आहे. खूप सुंदर होतात आणि खूप कुरकुरीत लागतात बरं का. म्हणजे ते व्यवस्थित जर पाक तयार झालेला असेल तर एकदम कुरकुरीत आणि गोड अशी छान त्याची टेस्ट लागते. आणि आपले मुरमुरे ऑलरेडी कुरकुरीत असतात, त्यामुळे मस्त जबरदस्त असा हा स्वीट लाडू तयार होतो. आणि आता कसं आहे, महालक्ष्मी गणपती येत आहेत. गणपतीमध्ये नाही पण महालक्ष्मीच्या पुढं ठेवण्यासाठी हा नक्कीच तुम्ही एक ॲटम बनवू शकता, काहीतरी वेगळा, जे की पूर्ण महालक्ष्मीच्या पुढे ठेवलेलं फराळ नंतर वाटवलं जातं. आता इथे पाक पहा, खाली गॅस कमी ठेवला की तो थोडा थंड पडल्यासारखा होतो, जास्त केला की लगेच फेस काटून जातो. त्यामुळे आता मी मीडियम गॅस केलेला आहे आणि याला कंटिन्यू हलवत राहणार आहे. तर याची चाचणी चेक करण्यासाठी आपल्याला थोडंसं पाणी लागणार आहे, ते पाणी घ्यायचं आहे जवळ. तर आता याला खाली नेऊन ठेवते अगोदर आणि आपण पाणीसुद्धा घेऊया. थोडंसं पाणी घेऊन हे चेक करण्यासाठी आपल्याला त्यामध्ये गोळी टाकून पाहायला लागेल. इथे आपण एका वाटीमध्ये पाणी घेतलेलं आहे चाचणी चेक करण्यासाठी. तर आत्ता सध्या तर चाचणी झालेली नाही. आपल्याला हा पाक असाच घालायचा नाही. बऱ्याच वेळेला काय होतं, गुळामध्ये भरपूर सारा कचरा किंवा ते काही गुळाच्या ऊसाच्या काड्या बी असू शकतात, तर त्या नरड्यात अडकल्यानंतर त्रास होतो. तर आपण अशा टायमाला कधीही गुळवणी जे आहे ते किंवा पाक आहे तो गाळून घ्यायचा. म्हणजे तुम्ही आता ह्या मुरमुऱ्यामध्ये तो गाळून टाकायचा आहे. तर आपल्याला त्या अगोदर चाचणी आणून घ्यायची आहे. तर इथे तुम्हाला दाखवल्याप्रमाणे इथे आपण पाणी घेतलं, त्या पाण्यामध्ये अशा पद्धतीने, तर पहा गुळाचा <laughs> अजिबातच पाकाचं काहीच नाही. तर आता याला बरंच आपल्याला थोडंसं शिजवून घ्यायचं आहे, पाक तयार करून घ्यायचा आहे. जसा आपण साखरेचा पाक तयार करण्यासाठी गोळी तयार करतो. आता कमेंट आली आहे, विशाखा ये क्या है? ये जो मुरमुरे होते हैं उसका लड्डू है, वो खाने में बहुत मीठे और बहुत अच्छे लगते हैं और बच्चे हैं वो तो बहुत खाते हैं, उनको बहुत मुझे खाने में अच्छा लगता है. तो पूरी रेसिपी ज़रूर देखना. आप अभी ज्वाइन हुई हो लाइव में तो ये देखो, ये चुरमुरा जो है वो लिया है मैंने, उसको मैंने गरम करके लिया है दो चार मिनट तक. वो अच्छे से गरम हो गया है. वो देखो तो तोड़ने से वो अच्छे से टूट रहा है. ऐसे ही आपको अच्छे से मुरमुरा जो है भाज के लेना है.
इथे पहा, आपण पाक बनवण्यासाठी कंटिन्यू जे आहे ते गुळाचा पाक हलवत राहायचा आहे. व्यवस्थित गुळाचा पाक हलवत राहायचा आहे. आपल्याला हा पूर्ण पाक तयार करून घ्यायचा आहे. त्यासाठी तुम्हाला दाखवल्याप्रमाणे पाणीसुद्धा आपण जवळ घेतलेलं आहे. आता हा गुळाचा पाक म्हटलं की तो थोडासा काळपट दिसतो, त्यातच आपला गूळ जो आहे तो केमिकल अजिबात त्यामध्ये नाही, बिना केमिकल गूळ आहे. शक्यतो केमिकल वस्तू वापरल्याच नाही पाहिजे, पण बऱ्याच जणांना बिना केमिकलचा गूळ भेटत नाही, पण आम्हाला इथे गुऱ्हाळावरून भेटतो, त्यामुळे तो आम्हाला अवेलेबल होतो. पण तुमच्या घरामध्ये कुठलाही गूळ असेल तो वापरून तुम्ही हे लाडू तयार करू शकता नक्कीच. आणि लहान मुलांना गोड खावंसं वाटतं, बरेच प्रॉब्लेम असतात, पण ते गोड खाणं इतकं चांगलं नाही. तर अशा पद्धतीचं आपलं घरगुती बनवलेली डिश जर त्यांनी खाल्ली तर त्यांना खायलाही आवडते, खुशही होतात, त्यांची इच्छा पूर्ण आणि आपल्यालाही टेन्शन नसतं की बाहेरचं खाऊन मुलं असं काहीतरी आजारी पडता किंवा चांगलंही नसतं बाहेरचं खाणं एवढं. त्यासाठी नक्कीच तुम्ही अशा पद्धतीने, आता गूळ आहे, गूळ खाली बसला आणि करपला तर त्याची टेस्ट कडवट येते, त्यामुळे गुळाचा पाक आहे, त्यामुळे कंटिन्यू हलवत राहा. जेव्हा चाचणी चेक करायची तेव्हा अगदी गॅस एकदम कमी ठेवायचा आहे आणि आपल्याला पाण्यामध्ये चाचणी टाकून पाहायची आहे. तर आता इथे पाणी आपण चाचणी चेक करून घेणार आहोत. तर आपली चाचणी आता तयार होईलच, पण आणखीन झालेली नाही. अशी वितळली नाही पाहिजे चाचणी, जर टाकली ना तर ती व्यवस्थित एक ठिकाणी झा-, सेट झाली पाहिजे. अशा पद्धतीने आपल्याला चाचणी तयार करून घ्यायची आहे. तुम्ही कुठली पसरट डिश घेतली तरी सुद्धा चालेल. तर आपण आता डिश घेत आहोत, जेणेकरून जे आहे ते त्यामध्ये आपल्याला गुळाची चाचणी चेक करून घेता येईल. तर आता पसरट थोडंसं भांडे घेतलेले आहे, डिश घेतलेली आहे, सॉरी. आता लाईव्ह कुठलीही रेसिपी पाहत असताना थोडासा वेळ तर लागतोच लाईव्ह रेसिपीमध्ये, पण तुम्ही मात्र मग लाईव्ह पाहिल्यानंतर लगेच हे करून घेऊ शकता. म्हणजे तुम्हाला थोडक्यात मला सांगायचं, मला तर म्हणजे म्हणाल तर लाईव्ह रेसिपी समजणं खूप सोपं आहे असं मला वाटतं, कारण समोरासमोर सांगितल्या जातं, सगळ्या गोष्टी समोरासमोर केल्या जातात, त्यामुळे ते समजणं खूप सोपं आहे. एखादा डाऊटसुद्धा राहिला तर तुम्ही खाली लगेच कमेंट करू शकता. त्यामुळे आता आपला पाक व्हायला आलेला आहे, तर आपण एकदा चेक करून घेऊया. तर पाहू शकता असा जाडसर पाक तयार होतो जेव्हा पाक आपला तयार होत येतो, पण तरीसुद्धा आपण चेक करून घेऊया.
चेक करून झाल्यानंतर गोळी झाली की आपला पाक तयार झाला असं आपल्याला समजायचं आहे. त्यामुळे इथे एका ताटलीमध्ये आपण असा पाक टाकून घ्यायचा. याला हलवत राहा आणि हा पाकाची वरची लाईन जी आहे ती कुठे चालली आहे, तर याला असं इथे ठेवायचं. आता इथे तुमच्या समोरच मी ताटलीसुद्धा ठेवली आहे आणि हलवते सुद्धा, कारण गुळाचा पाक आहे, सांगितल्याप्रमाणे गूळ पटकन करपला जातो, त्यामुळे हेही हलवायचं हेही करायचं. चला आता आपण पाहूया. तर आता सांगितल्याप्रमाणे थंड होऊ द्यायचं. थंड झाल्याशिवाय तुमची अशी गोळी तयार होणार नाही. तर आता इथे आपली व्यवस्थित गोळी तयार होत आहे. पहा, आपला आता पाक तयार झालेला आहे. तर आता हा पाक तयार झालेला आहे. तर आता इथे आपल्याला गॅस बंद करायचा आहे. तर मी इथे गॅस बंद करते. आपल्याला जे आहे तो हा पाक थोडासा हलवून घ्यायचा आहे व्यवस्थित. आता त्यासाठी आपल्याला लागणार आहे चाळणी सांगितल्याप्रमाणे. तर तुम्ही हा जो पाक आहे तो आपण इथे तुम्हाला तुमच्या समोरच दाखवते. तर इथे आपण ह्या चाळणीमधून गाळून घेणार आहोत, जेणेकरून त्यामध्ये काही असेल तर ते वरतीवर राहील, खराब गोष्ट त्यामध्ये गेली नाही पाहिजे कुठलाही पदार्थ बनवत असताना. सर्व पाक जो आहे काढून घेतला. इथे पहा बरंच खडे किंवा काड्यासुद्धा अडकलेल्या आहेत. तर एवढं आपल्या गुळामध्ये खराब असतं. आता इथे इथून पुढची प्रोसेस जी आहे ती थोडीशी झटपट करायची आहे, म्हणजे पटकन आपले मुरमुरे जे आहे ते पूर्ण याच्यामध्ये व्यवस्थित मिक्स झाले पाहिजे. आता इथून पुढची प्रोसेस खूप सोपी आहे बरं का, अजिबात अवघड नाही किंवा अवघड अजिबात समजायचं नाही. इथून पुढे खूप सोपं आहे. लाडू बांधताना कसे बांधायचे हे सुद्धा मी तुम्हाला सांगणार आहे, त्यामुळे थोड्यासाठी लाईव्ह सोडून जाऊ नका. अगदी थोडंसं लाईव्ह राहिलेलं आहे आपलं. आता फक्त आपल्याला लाडू बांधून घ्यायचे आहे. तर पहा इथे आता व्यवस्थित हे मिक्स झालेलं आहे. पण आता याला आपल्याला अशा डार्क कलरमध्ये नाही तर यामध्ये व्हाईट मुरमुरे सुद्धा दिसले पाहिजे, बरोबर आहे की नाही? तर आता यामध्ये आपण पुन्हा थोडेसे व्हाईट मुरमुरे टाकणार आहोत. तर ते मी घेते, कारण आपण जेव्हा दुकानामध्ये सुद्धा मुरमुरे घेतो तेव्हा त्यामध्ये सुद्धा आपल्याला एक अर्धा व्हाईट मुरमुरा दिसत असतो आणि तो दिसला तरच जे लाडू आहेत ते आकर्षक दिसतात, खायला सुद्धा छान लागतात. आता तुम्ही म्हणत असाल मुरमुरेचे लाडू यामध्ये काय आकर्षक आहे? जी बी गोष्ट आपण मनापासून किंवा आकर्षक बनवण्याचा प्रयत्न करतो ती गोष्ट नक्कीच आकर्षक असते. त्यामुळे तुम्ही सुद्धा कुठलीही गोष्ट बनवत असताना आकर्षक बनवण्यासाठी त्यामध्ये स्वतःला थोडंसं झोकून द्या. तर इथे एक वाटी आपण मुरमुरे पुन्हा घातले.
तर आता गूळ आहे, शेवटी थोडं गूळ, गुळाची पद्धत सोडणार नाही, पण एक अर्धा मुरमुरा नक्कीच यामध्ये राहतो. आता हे लाडू बांधत असताना हे आपल्याला गरम असतानाच बांधायचे आहे. आता इथे हाताला पहा असं चिटकत आहे. तुम्हाला सांगितलं ना मी यामध्ये लाडू कसे बांधायचे हे सुद्धा सांगणार आहे. तर ते लगेच हाताला चिटकत होते, कारण खूप चिकट पाक तयार करावा लागतो. अशा टायमाला आपण हाताला जे आहे ते थंड पाणी लावून घ्यायचं आहे. पहा असं पूर्ण हाताला पाणी लावून घ्यायचं. तुमच्या हाताला अजिबात मुरमुरे चिकटणार नाही, गॅरंटीने सांगते. तर पहा आपण असं हाताला पाणी लावून घेतलं आणि व्यवस्थित आपल्याला जो आहे तो लाडू तयार करून घ्यायचा आहे. इथे थोडंसं मिक्स करून घेऊया, थोडंसं त्याला थंड होऊ द्यावं लागेल. एकदम गरम याच्यात बी नाही आणि खूप थंड झाल्यानंतर सुद्धा लाडू बांधले जात नाहीत. तर आपल्याला अशा पद्धतीने आपण मिक्स करून घेतलेला आहे. आता आपण चिकट पाक बनवलेला आहे, त्यामुळे हे पहा आता सेट व्हायला लागलेला आहे. असं थोडंसं सेट झालं की मग ते लाडू बांधता येतात. तर इथे तरीसुद्धा मुरमुरे सुटत आहेत, बापरे. थोडंसं एक मिनिट हा, हे आपल्या हाताला चिटकत आहे. सो एकच मिनिट, तुम्हाला यावरती सुद्धा मी उपाय सांगणार आहे. अशा टायमाला आपल्याला पुन्हा एकदा पॅन घ्यायचा आहे. तुम्हाला असं काही नाही की असं बऱ्याच वेळेला होतं की आपण आता हाच पॅन घेतलेला आहे, हा गरम व्हायला ठेवायचा. तर तुम्हाला यावरती मी उपायसुद्धा सांगत आहे. असं काही म्हणजे घाबरून जायचं नाही किंवा ती रेसिपी आपली फेल जात नाही. सो थोडंसं याला आपण गरम केलं की आणखीन थोडा चिकटपणा आला की ते एक अगदी इझिली बांधता येतात. त्यामुळे थोडंसं आपण हलवून घेणार आहोत. तर तुम्ही कुठलीही रेसिपी बनवत असताना असे आपल्याला प्रॉब्लेम येतच असतात, तर तुम्हाला त्या प्रॉब्लेमवरती सुद्धा सोल्युशन आपण काढू शकतो. काय असतं, थोडंसं पाकामध्ये मागे पुढे झालं की आपल्याला असे प्रॉब्लेम येऊ शकतात. त्यामुळे तुम्ही काय करायचं, अशा टायमाला पुन्हा एकदा ते मुरमुरे आणि गूळ व्यवस्थित गरम करून घ्यायचा. आता गरम करून घेतल्यानंतर यामधला चिकटपणा आणि मुरमुरे आणि आपल्या गुळाचं जे आहे ते एकजीव होतात आणि बांधण्यासाठी तयार होतात. तर पहा अगदी आपल्याला म्हणजे वरतीच आपण गरम आहे तोपर्यंतच एकदा एखादा ट्राय करून पाहायचा आहे की तो आपल्याला व्यवस्थित बांधता येत आहे का.
तर इथे आणखीन सुद्धा मुरमुरे सुटत आहेत. तर आपल्याला मुरमुऱ्याचा पूर्णतः लाडू तयार होईल इथपर्यंत आपण याला थोडंसं एकजीव करून घेऊया, म्हणजे जेणेकरून तुमच्यासोबत सुद्धा मी आता इथेच तुम्हाला जर बंद केला असतं तर तुम्हाला पुढची प्रोसेस माहीत झाली नसती. त्यामुळे तुम्ही पुढे सुद्धा असं म्हणजे तुम्ही माझी रेसिपी ट्राय करायला गेले म्हणजे प्रत्येकाकडून होऊ शकतं मागे पुढे, तर अशा टायमाला आपण अजिबात घाबरून न जाता पुढची युक्ती करायची आहे. तर काय असतं, गुळाचा पाक आहे त्यामध्ये पाणी घातलेलं आहे, त्यामुळे थोड्याशा अशा गोष्टीला आपल्याला सामोरं जावंच लागतं. तर मग आपण असे मुरमुरे हलवून घेत आहोत. आता आपण हाताला पाणी लावून ट्राय करूया. तर आणखीन सुद्धा आपले मुरमुरे जे आहेत ते सुट्टे होत आहेत व्यवस्थित आपल्याला याला. तर आता इथे जास्त ड्राय न करून घेता आपल्याला याला हा सुद्धा आपण यामध्ये टाकून घेऊया. खूप गरम आहे, कारण आपले काही लाडू गोड आणि काही लाडू वेगळे होऊ नये. हात थोडेसे साफ करून घेते. म्हणजे तुम्हाला असं म्हणजे अजिबात तुम्ही असं घाबरून जायचं नाही, ज्या पद्धतीने मी तुम्हाला सांगितलं. आपण इथे लाडू बांधून तयार आहे. तर याच पद्धतीने मी लाडू बांधून घेते तुम्हाला दाखवण्यापुरते, कारण तुम्ही बिचारे लाईव्ह थांबलेले आहात. तर इथे वल्ला हात लागला की आपला लाडू तयार होत नाही. तर आता हे थोडंसं आपल्याला इग्नोर करायचं आहे.
हात वल्ला झाल्यावर थोडंसं आपल्याला दाबून न घेता अशा पद्धतीने लाडू वळवायचा आहे. खूप दाबलं की लाडू आपल्या हाताला चिकटतो. ओके, तर पहा इथे लाडू आपला मस्त तयार होत आहे. नक्कीच अशा पद्धतीने तुम्ही सुद्धा लहान मुलांना लाडू बनवून तयार करून खायला घाला, खूप आवडीने खातील. आणि तुम्ही सुद्धा नक्कीच अशा पद्धतीने लाडू बनवून खा, कारण आपल्याला सुद्धा काहीतरी गोड खावंसं वाटतं आणि मग अशा टायमाला असे लाडू नक्कीच आपण बनवून खाऊ शकतो. तर एखादा लाडू वळताना प्रॉब्लेम येत आहे, तर आता कॉल पण आलेला आहे. तर इथे पहा आपण अशा पद्धतीने लाडू वळवून घेतलेले आहे. जास्त दाबायचे नाही, अगदी अलगद हाताने लाडू वळवून घ्यायचे. तर आता तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली? तर थोडीशी आपली फजिती झालेली आहे, पण अगदी न आपण जशा पद्धतीने पाहितलं तशाच पद्धतीने तुम्ही सुद्धा बनवू शकता. नक्कीच हे लाडू खायला खूप चविष्ट लागतात आणि खूप सुंदर होतात. बालपणीच्या आठवणी जाग्या कराव्या म्हणून. तर चला आपल्याला सर्व लाडू बांधायला थोडासा उशीर लागणार आहे. चलो सगळ्यांना बाय बाय. तर पुन्हा भेटूया अशाच नवीन एका रेसिपीसोबत. तर चला तोपर्यंत बाय.